shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. दिल्ली गेट चौपाटी कारंजा येथील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या ATMमध्ये अज्ञात व्यक्तीने ATM कार्डची अदलाबदल करून 35,000 रुपये ATMमधून काढून लंपास केले. या प्रकरणी रेखा रघुनाथ घाडी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धाडी या दिल्ली गेट येथील स्टेट बँकेच्या ATMमध्ये पैसे काढण्यासाठी गेल्या होत्या. यावेळी त्यांच्या पाठीमागे उभे असलेल्या अनोळखी व्यक्तीने घाडी यांच्याकडील ATM card बदलले, त्यांच्याकडील कार्ड घाडी यांना दिले आणि त्यांचे कार्ड स्वतः वापरले आणि ATMमधून 25,000 रुपये काढून घेतले. या प्रकरणी चोरी व फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नगर शहर हे स्वच्छ, सुंदर, हरित करण्यासाठी महापालिकेच्या माध्यमातून प्रयत्न सुरू आहेत. आपले शहर हे कचरा कुंडी मुक्त झाले असून नागरिकांनी आपला कचरा हा घंटागाडीमध्ये टाकावा. नियमांचे उल्लंघन करून कोणी रस्त्यावर मोकळ्या मैदानात कचरा टाकला तर दंडात्मक कारवाई करा, असे आदेश महापालिका आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत. जावळे यांनी रविवारी शहरात विविध ठिकाणी फिरून स्वच्छतेची पाहणी केली. अधिकारी कर्मचारी यांनी शहरातील कुठल्याच भागांमध्ये कचरा दिसणार नाही यासाठी काम करावे. घंटागाडीचे नियोजन करून वेळेवर कॉलिंगमध्ये जाण्यासाठी नियोजन करावे. रस्त्यावर कचरा टाकणाऱ्या नागरिकांवर दंडात्मक कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा कर्मचाऱ्यावर कारवाई केली जाईल, अशा सूचना त्यांनी दिल्या आहेत. दरम्यान जावळे यांनी स्वतः रस्त्यावर उभे राहून तारकपूर परिसरात कर्मचाऱ्यांकडून स्वच्छता करून घेतली आहे. केडगाव परिसरातील नागरिकांवर बिबट्याची दहशत काही संपेना. मागील शनिवारी केडगाव उपनगरातील अंबिकानगर परिसरात बिबट्याने धुमाकूळ घातला होता. सुमारे 6 तासांच्या प्रयत्नानंतर त्याला पकडण्यात यश आले होते. त्यानंतर आठवडाभरानेच कालच्या शनिवारी रात्रीच्या सुमारास केडगाव बायपास निंबळक हद्दीलगत बिबट्या दिसल्याच्या Batamya सोशल मीडियावर व्हायरल होऊ लागल्या. त्यामुळे रविवारी पहाटे सुट्टीच्या दिवशी फिरायला जाणाऱ्यांनी आपला बेत रद्द केला. भूषणनगर लिंक रोडजवळील गायके मळ्यालगत असणाऱ्या पाठक यांच्या शेतातील विहिरीत बिबट्या मृत अवस्थेत आढळला. वन विभागाने मृत बिबट्याला विहिरीबाहेर काढून उत्तरीय तपासणीसाठी वन विभागाच्या कार्यालयात नेले आहे. केडगावात बिबट्याची दहशत कायम असून वन विभागाने या संदर्भात प्रबोधन करण्याची गरज नागरिकांकडून होत आहे. नोटीस बजावून शास्ती माफी देऊन आणि चौकात नावाचे फ्लेक्स लावूनही मालमत्ता धारक कर भरत नसल्याने आता थकबाकी वसुलीसाठी महापालिका प्रशासनाने आक्रमक पवित्रा घेतला आहे. 47,37,000 रुपयाची पाणीपट्टी थकविल्याने मनपाने रविवारी शहर हद्दीबाहेरील नागापूर बोल्हेगावचा पाणी पुरवठा खंडित केला आहे. येथील 210 पैकी 268 नळ कनेक्शन बंद केले आहेत.
हातात कोयता घेऊन दहशत पसरविणाऱ्यावर तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी आरोपीकडून कोयता जप्त केला असून याबाबत पोलीस शिपाई रंगनाथ ताके यांच्या फिर्यादीवरून लखन मारुती शिंदे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वैदुवाडी परिसरातील गाडगे महाराज शाळेजवळ शिंदे हा हातात कोयता घेऊन दहशत पसरविणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी शिंदे याला ताब्यात घेतला आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथे थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.